शिर्डी शहरात धार्मिक आणि सामाजिक चळवळीत नावलौकिक असलेले दत्ता महाराज त्रिभुवन यांच्या वतीने दिवाळी सदिच्छा भेट म्हणून प्रभाग क्रमांक तीन मध्ये घरोघरी जाऊन फराळ व मिठाईचं वाटप करण्यात आलं. तरुणांचे मोठे संघटन व धार्मिक सामाजिक कार्याचा वारसा जपणारे दत्ता महाराज त्रिभुवन यांनी आगामी शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस साठी उमेदवारी करावी आणि त्यांच्या सामाजिक कार्यामुळे शिर्डी नगर परिषद निवडणुकीत एक पारदर्शक उमेदवार मिळेल व जनतेचीही कामे होतील अशा शुभेच्छा यावेळी ग्रामस्थांनी दिल्या.
आज आपला प्रभाग क्रमांक तीन आणि दिवाळीच्या सणासुदीनिमित्त आपले दत्ताभाऊ त्रिभुवन महाराज यांनी जो मिठाई वाटण्याचा कार्यक्रम केला आहे की प्रत्येक गोरगरीब घराण्यातलं दिवाळी गोड जावो ही त्यांची भावना आहे. आणि आज तुम्ही बघत असाल, हे सगळे आपले तरुण पिढी, युवा पिढी त्यांचे कामधंदे सगळे सोडून आज दत्ता भाऊंच्या मागे खंबीरपणे उभे आहे. आणि दत्ता भाऊंनी त्यांचं अं, म्हणजे मनापासून कौतुक देखील केलेलं आहे. तरी दत्ता भाऊंच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे पोरं काम करतात आहे आणि त्यांच्या भावी वाटचालीस मी शुभेच्छा देव अं, देतो. नाही, नक्कीच अं, नवीन चेहरा तर पाहिजेच आहे. आणि मला असं वाटतंय की ह्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये जी दत्ता भाऊंनी जी अं, म्हणजे अं, हे केलंय, पाऊल टाकलंय, तर आमच्या सगळ्या यंग पिढीच्या वतीने आम्हाला तो चेहरा एकदम चांगला वाटतोय. आणि विशेषतः म्हणजे त्यांचा स्वभाव, त्यांचं राहणीमान एकदम सर्वसामान्य आहे आणि प्रत्येकांच्या सुखादुखात नेहमी झटणारे असतात, अं, कर्तव्य बजावताना असतात. आणि तिस दुसरी गोष्ट अशी की एखाद्याचा बड्डे जरी असला ते स्वतःहून त्याच्या घरी जातात, केक वगैरे घेऊन जातात, कापतात. ही गोष्ट त्यांची नक्कीच चांगली आहे. आणि भाऊ, तुमचं असंच काम पुढे चालू राहो. ह्या कामाच्या निमित्ताने तुम्ही जे एकोपा तयार केलेला आहे तो एकदम चांगला आहे. नक्कीच याचं फळ तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला भेटून जाईल. दुसरी गोष्ट अशी की दत्ता भाऊ महाराज यांचं सामाजिक कार्य पण चांगलं आहे आणि त्याचबरोबर धार्मिक कार्य कार्य पण त्यांचं चांगलं आहे. आणि आम्हाला असं वाटतंय की ह्या रूपानं तरी दत्ता भाऊ अं, निवडून जर आले तर कदाचित समाजात सामाजिक कामं पण होतील आणि त्या दृष्टीने धार्मिक कामं पण होतील, अशी आमच्या मनामध्ये इच्छा आहे बुवा.
दिवाळी पाडव्याच्या निमित्त प्रभाग क्रमांक तीन मधील इच्छुक उमेदवार दत्ता महाराज त्रिभुवन यांच्याकडून प्रभाग तीन प्रभाग क्रमांक तीन मध्ये सर्व नागरिकांना मिठाईचे वाटप होत आहे व तसेच दिवाळी निमित्त व पाडव्यानिमित्त सर्वांना दत्ता महाराज यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
चांगलं हे व्यक्तिमत्व आहे त्यांचंवालं. वार्डात त्यांचं कार्य चांगलं आहे, त्याच्यामुळं त्यांनी ते चांगला उपक्रम केलेला आहे. हे आम्ही त्यांना धन्यवाद देतो.
आज त्यांनी सर्वप्रथम द्वारकानगर येथे मिठाई वाटप चालू केलेले आहे. ग- गरीब दुबळ्या दीपावलीत सहभाग झालेले आहेत, त्याच्याबद्दल धन्यवाद देतो त्यांना. आमची इच्छा आहे त्यांनी शिर्डी नगरपालिकेचे उमेदवारीचा अर्ज भरून त्यांनी निवडणूक लढवावी.
आज दिवाळी आणि पाडव्यानिमित्त वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक तीन मध्ये दत्ता दत्ता महाराज त्रिभुवन यांच्यातर्फे मिठाईचे वाटप करण्यात येत आहे. तरी सर्व द्वारकानगर, राजगुरुनगर व प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व नागरिकांतर्फे दिवाळीच्या सर्व दत्ता महाराज यांच्यातर्फे सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. सर्वांची दिवाळी ही गोड आणि समृद्ध व्हावो ही साईचरणी प्रार्थना करतो.
महाराज, तुम आगे बढ़ो. दत्ता महाराज, तुम आगे बढ़ो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.